पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300 त्रिशताब्दी जन्मोत्सव निमित्त सातारा भारतीय जनता पार्टी कार्यालयात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपट चित्रप्रदर्शन प्रकाशन व चित्रप्रदर्शन. मे 31 हा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांचा जन्मोत्सव. या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी जन्मोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी कार्यात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेला मानवंदना देण्यात आली. दीप प्रज्वलन करण्यात आले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या संघर्षविषयी माहिती देण्यात आली. यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटवरील चित्र प्रकाशनाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळेस भारतीय जनता पार्टी पक्षाचे कामगार मोर्चाचे तेजस दादा जमदाडे, डॉक्टर वीरेंद्र गडाळे, वैद्यकीय संयोजक वैद्यकीय आघाडीच्या डॉक्टर सुरभी ताई भोसले, डॉक्टर अरुणादेवी ताई बर्गे इत्यादी भारतीय जनता पार्टी पक्षाचे कामगार आघाडी व वैद्यकीय आघाडीचे कार्यकर्ते उपस्थितीत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपट आधारित चित्रप्रदर्शनी, यांच्या जीवनाविषयी माहिती पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या होळकर 300 त्रिशताब्दी कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी पक्षाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अरे मित्र.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त कामगार मोर्चा तसंच वैद्यकीय मोर्चाने साताऱ्यात त्यांच्या चित्रांच्या चित्रप्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे, ज्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने सर्वच कामगार मोर्चाचे आणि वैद्यकीय मोर्चाचे सर्वजण उपस्थित आहेत आणि समाजात काम करत असलेल्या महिलांचा आज आपण सत्कार करत आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 300 वर्ष झाले तरी सुद्धा आज आपण अहिल्याबाई होळकर यांच्या कर्तृत्वाबद्दल दातृत्व, कारण की त्यांचं कार्य होतंच एवढं मोठं, जरी त्यांच्या राज्याला सीमा होती तरी त्यांच्या दातृत्वाला सीमा नव्हती. आणि आम्हाला आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी हा एक खूप उत्तम कार्यक्रम दिला, ज्याच्यामुळे समाजापर्यंत 300 वर्ष झालं तरी अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य आज आम्ही पोहोचू शकतो आहे. आणि आज ह्याचा फक्त एक आम्ही सुरुवात केलेली आहे. येत्या दिवसांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभांमध्ये कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला माहीत असेल, काल परवाच कराड दक्षिणमध्ये आत्ता जे आपले भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष आमदार अतुलबाबा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली 10,000 महिलांना अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त भांड्यांचं वाटप करण्यात आलं, तसंच बांधकाम कामगारांना किट देण्यात आले आणि ठिकठिकाणी साताऱ्यात वेगवेगळे कार्यक्रम, कुठे मंदिराची स्वच्छता असेल, लहान मुलांना निबंध स्पर्धा असेल, याच्या मागचं कारण असं की मुलांमध्ये पण तो अवेअरनेस किंवा त्यांचे विचार अहिल्यादेवींचे पोहोचावे म्हणून हा कार्यक्रम घेतला जात आहे. आणि आता सुद्धा पुढे आम्हाला एक रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा याचं आयोजन आहे, तिथे आम्ही जाणार आहोत.
आपण 300 वर्ष झाले अहिल्यादेवींना, तुम्ही त्यांच्या शौर्याची गाथा सांगण्यासाठी संपूर्ण जिल्हाभर प्रयत्न करताय, परंतु पुण्यामध्ये जे हगवणे प्रकरण झालं त्याच्याकडे कसं बघताय त्या संपूर्ण पार्श्वभूमीवर?
मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जिथे अहिल्यादेवी होळकरांवर बोलता येतं त्याच ठिकाणी हे सुद्धा मांडतीये की 300 वर्षाआधी अहिल्यादेवी होळकरांनी सतीबंदी आणलेली, हुंडाबंदी आणलेली आणि ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की जे वैष्णवी हगवणे प्रकरण झालं किंवा त्याच वेळेस इतर काही जे केसेस होते ते सुद्धा बाहेर पडले. हे खूप मला वाटतं आपण एवढं पुढे चाललोय, महिला एवढं उच्चांक गाठतायत वेगवेगळ्या क्षेत्रात आणि तरीसुद्धा अजूनही आपण हुंडाबळीमुळे मुलींचे जीव जात आहेत, तर ही खूप वेदना देणारी गोष्ट आहे आणि आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. त्याच पद्धतीने मला वाटतं की न्यायव्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था आणि सरकारवर आमचा पूर्ण विश्वास आहे. तर जे कोण गुन्हेगार आहेत ते ह्याच्यातनं असेच तर बाहेर पडणार नाहीत, त्यांना कठोर अशी शिक्षा होईल आणि पुढे असे केसेस होणार नाहीत याची सुद्धा दक्षता घेतल्या जाईल.
भारतीय जनता पार्टी सातारा यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती आज आपण साजरी करतोय. अतिशय उत्तम रीतीनं हे साजरं केलंय. अहिल्याबाईंचे जे विचार होते की आपल्या धर्माप्रती, आपल्या समाजाप्रती आणि स्त्रियांनी कसं कणखर राहावं हे त्यांनी जे दाखवून दिलं स्वतःच्या कृतीतून, तर त्याचा पुढं आपल्याला उपयोग व्हावा, स्त्रियांना व्हावा, समाजाला व्हावा आणि त्या गोष्टीची आपल्याला आठवण राहावी. आपल्या धर्मासाठी त्यांनी जे कार्य केलंय ते अतुलनीय आहे, बऱ्याच लोकांच्या ते नजरेत नाही. दुःखाचे अनंत डोंगर त्यांच्यावर आले तरीही त्याच्यातून त्या कशा सावरल्या ह्याचं एक आदर्श आपल्यासमोर उदाहरण आहे. आणि 300 वर्ष अजूनही आपल्या हृदयातून त्यांचं काम जात नाही आहे आणि ते तसंच पुढं चालत राहावं. भाजपची जी विचारसरणी आहे ती अहिल्याबाईंची होती, हे नीट त्यांच्या चारित्र्याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येत आहे. तर आपण ते पुढे न्यावं यासाठी हे आज जी जयंती साजरी केली. दुसरी उल्लेखनीय गोष्ट आहे की बऱ्याच क्षेत्रांमध्ये महिला काम करतात. बरीचशी कामं अशी असतात की नुसती ग्लॅमरस सिझलिंग डिझलिंग ब्युटी आणि तेच लक्षात येतं, पण दुर्लक्षित असलेली कामं समाजाच्या लक्षात यावी म्हणून आज आपण इथे 4 महिलांचा सत्कार केला आहे. त्यामध्ये गीता पठण करणाऱ्या, अगदी गीतेचा प्रचंड अभ्यास करणाऱ्या एक ताई होत्या.
पुन्हा आपल्या समाजाच्या तळागाळातल्या आणि दिव्यांगांसाठी प्रेरणा घेऊन काम करणाऱ्या एका ताईंचं अतुलनीय काम आहे. आणि त्याहीपेक्षा कळस म्हणजे आपले जे सैनिक सीमेवर ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांचं घरातल्या स्त्रिया कशा राहत असतील, त्यांच्या वीरपत्नी कशा राहत असतील, पण त्या दुःखातून उठून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात, तर त्यांचे आदर्श घेण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज भाजपने एक कार्यक्रम ठेवला होता. अतिशय सुंदर रीतीनं कार्यक्रम झालेला आहे. मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.
ॲक्च्युली अहिल्यादेवींची जयंती नसून हा त्रिशताब्दी 300 वर्ष पूर्ण झालेला हा जन्मोत्सव सोहळा होता. आज या कार्यक्रमाचं चित्र प्रदर्शनी आपण सातारा जिल्ह्यातनं शुभारंभ केला आहे आणि तो तसाच तालुका आणि मंडल स्तरावरती त्याच पद्धतीनं होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी सर्व सरचिटणीस त्यांनी चांगल्या पद्धतीनं साथ दिली, त्यामुळं हा कार्यक्रम कमी वेळात आणि मोठ्या स्वरूपात झाला. फक्त हा जिल्ह्यावरती न होता हा मंडल स्तरावरती म्हणजे तालुका कसा होईल त्याचं आम्ही कार्य करू. आणि जे आता आपण चित्र प्रदर्शनी केली, आता कुशाल बोधे असतील, गणेश पवार असतील, हे सरचिटणीस सागर जाधव असतील, आमचे विशाल नलावडे असतील फलटणचे, यांनी ह्या सगळ्यांनी एकत्रित, हा फक्त मी केलेला कार्यक्रम नाही आहे, हा सर्वांनी केलेला कार्यक्रम आहे. त्याचबरोबर वैद्यकीय आघाडी ह्या कार्यक्रमाला जे अध्यक्ष आहेत वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर घड्याळे साहेब यांनी सुद्धा सर्वात जास्त आम्हाला साथ दिली. त्या पद्धतीने हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं झाला असं मी जाहीर करतो.
माझं नाव कुशल बोधे, जिल्हा सरचिटणीस कामगार मोर्चा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता आम्ही त्यांना म्हणतो. त्यांची आज 300वी जयंती आम्ही साजरी केली. आज आम्ही वैद्यकीय आघाडी आणि कामगार मोर्चा दोन्ही मोर्चांनी प्रयत्न केला त्यांच्या विचारांचा समाजामधील छोट्या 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 घटकापर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याची एक आज छोटी सुरुवात आम्ही केली. आज आम्ही इथं चित्र प्रदर्शनी आपण भाजप कार्यालयामध्ये केली. त्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांचं वैद्यकीय आघाडी, कामगार मोर्चा, अरुणाताई बर्गे, सुरभीताई भोसले यांचे सर्वांचे आभार मानतो आणि ह्या कार्यासाठी आम्हाला असंच पुढे बळ द्यावं अशी अपेक्षा करतो.
नमस्कार, मी डॉक्टर वीरेंद्र घड्याळे, भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी जिल्हा संयोजक. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पक्षाने आदेश दिल्याप्रमाणे जो कार्यक्रम आज त्यांचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठीच्या अभियानाची सुरुवात आज भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयामध्ये केली. त्याचं पूर्णतः नियोजन कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री तेजसदादा जमदाडे आणि वैद्यकीय आघाडी यांच्याकडे दिलं होतं. सदर कार्यक्रमाचं नियोजन तेजसदादा जमदाडे आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय उत्कृष्टरित्या केलं. हा संपूर्ण कार्यक्रम तेजसदादा जमदाडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे. वैद्यकीय आघाडीने त्याला यथापती यथाशक्ती मदत केलेली आहे आणि हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या इथं साजरा केलेला आहे. सदर कार्यक्रमाला जिल्हा पदाधिकारी उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमाला मार्गदर्शनही केले आणि ही अभियानाची निव्वळ सुरुवात आहे. इथून पुढे महिनाभर अहिल्याबाई होळकर यांचं जे जीवन कार्य आहे, त्यांचे जे विचार आहेत ते गावोगाव पोहोचवण्यासाठी महिला आघाडीबरोबरच कामगार मोर्चा, वैद्यकीय आघाडी आणि संपूर्णच भारतीय जनता पार्टी पक्ष हा मेहनत करेल. आणि भारतीय सरकारने सुद्धा अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित, त्यांच्या विचारावर आधारित जे काही कार्यक्रम जनतेसाठी या ठिकाणी प्रस्तुत केलेले आहेत त्याची पूर्ण माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जाईल, जेणेकरून त्यांच्या विचारावर आदर्श असणारा समाज निर्माण करण्यात येईल. यासाठी कामगार आघाडी आणि वैद्यकीय आघाडी यथोपती प्रयत्न करेल. ही संधी आम्हाला दिली आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.